आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेनेचे माजी नेते खासदार विचारे यांच्या वतीने आयोजित महादहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस ठाण्यात मोठ्या उत्साहात पार पडला या उत्सवात विविध गोविंदा पथकांनी आपल्या कौशल्यांचं प्रदर्शन केलं यामध्ये अनेक पथकांना पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आले उत्सवातील प्रमुख आकर्षण ठरलं मुंबईतील अखिल गोविंदा पथक डोंगरी अंधेरी पूर्व यांनी आठ थरांची दहंडी फोडत प्रथम पारितोषिक पटकावलं त्यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचं सन्मानचिन्ह आणि एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची रोख रक्कम देण्यात आली शिवतेज महिला गोविंदा पथकानं सहा थरांची फोडत मासाहेब मीनाताई ठाकरे नावाचं सन्मानचिन्ह आणि पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस फटकावलं ठाण्यातील गोविंदा पथकांसाठी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगे साहेब यांच्या नावाचं सन्मान चिन्ह आणि सत्तावीस हजार पाचशे रुपयांची रोख रक्कम देण्यात आली ठाण्यातील निवडक गोविंदा पथकांचा यावेळी गौरव करण्यात आला यामध्ये गौरीशंकर सिद्धिविनायक गोविंदा पथक चंदनवाडी सिंगनगर राजा गोविंदा पथक हंसनगर ओमसाई गोविंदा पथक चंदनवाडी आणि साईबा गोविंदा पथक सिद्धेश्वर तलाव पोपट यांचाही समावेश आहे याव्यतिरिक्त दिव्यांग मुलांच्या गोविंदा पथकाला अकरा हजार रुपयांची रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं तसंच नैन फाउंडेशनच्या दृष्टीहीन गोविंदा पथकालाही अकरा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं या उत्सवात अन्न थर लावणाऱ्या गोविंदा पथकांनाही रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं ज्यामुळे या कार्यक्रमाचा गौरव अधिकच वाढला